LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
महापालिका निवडणुकीत उमेदवारी न मिळाल्याने खंत असली तरी पक्ष आणि नेतृत्वावरील निष्ठा कायम ठेवून पुढेही काम करत राहणार असल्याचे भाजपचे शहर जिल्हा सरचिटणीस विश्वजित पाटील यांनी सांगितले. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्याशी असलेले नाते विश्वासाचे असून दोन हजार एकोणवीस व दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीत त्यांच्या पाठीशी पूर्ण ताकदीनिशी उभा राहिलो, असे त्यांनी नमूद केले. प्रभाग क्रमांक एक मधून दोन्ही वेळा आमदार गाडगीळ यांना मताधिक्य मिळाल्याचा आनंद पदापेक्षा मोठा असल्याचे सांगताना पाटील म्हणाले, काही नाती उमेदवारीपेक्षा मोठी असतात. विश्वास निवडणुकीपेक्षा महत्त्वाचा असतो. प्रभागातील रस्ते, पाणी, वीज, अभ्यासिका, विरंगुळा केंद्र, महिलांसाठी खुली व्यायाम सुविधा व सामाजिक उपक्रम यांसारखी विकासकामे विश्वासातून उभी राहिली. मी निवडणूक रिंगणातून मागे सरकलो असलो तरी पक्ष, संघटना आणि सुधीरदादांच्या पाठीशी ठाम आहे. ही माघार निष्ठेची नसून विश्वासाची आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. आज नाही तर उद्या माझ्या संघर्षाचे मोल नक्कीच ओळखले जाईल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
अ, गेले दहा वर्ष झालं या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम मी करतो आहे. भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना हा भाग मुख्यतः काँग्रेसचा भाग होता. आजपर्यंत इथं भारतीय जनता पार्टीचा एकही नगरसेवक कधी निवडून आला नाही. हा भाग कारखान्याच्या लगतचा असल्यामुळे सगळे लोक हे कारखान्याला रिलेटेड आणि नगर काँग्रेसशी असल्यामुळं इथं अ, भारतीय जनता पार्टी किंवा कमळ रुजवणं खूप अवघड होतं. गेले दहा वर्ष सा सचोटीने आणि सातत्यानं पक्षाचे कार्यक्रम, आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्यामार्फत आलेले सर्व प्रोग्रॅम आणि त्यांचा आणलेला निधी या बा याच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी इथं एक माइंडसेट तयार झाला होता की आता इथनं ही इल- येणारी इलेक्शन ही शंभर टक्के भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक निवडून येतील अशी खात्री झाली होती. पण काही कारणास्तव ती मला डावलली गेली आणि अ, मी अपक्ष अर्ज ठेवला होता त्याचा. त्यामुळं <clears throat> आज अ, सुधीरदादा गाडगीळ तसेच आमचे नेते अ, अ, दिनकर तात्या पाटील व सर्व पदाधिकारी, अ, पृथ्वीराज भैया असतील, माझे सर्व मंडलाध्यक्ष सहकारी असतील, या आज येऊन त्यांनी मला विनंती केली की तू प्रवाहाबाहेर जाऊ नकोस, प्रवाहात राहा. आणि खरं सांगायचं म्हटलं तर मी आज जो तयार झालो तो भारतीय जनता पार्टी व सुधीरदादा गाडगीळ यांनी दिलेल्या निधीमुळं. त्यामुळे मी नाव माझं करू शकलो, ह्या भागामध्ये ब- का काम करू शकलो आणि भारतीय जनता पार्टी तळागाळात पोचवू शकलो. ह्याच्याच मी थोडासा आदर किंवा सुधीरदादांच्या प्रती असणार माझं प्रेम किंवा एक आदर्श नेता, एक सर्वसामान्यांना न्याय देणारा नेता अशी दादांची ओळख होतीच. आणि त्याप्रमाणे त्यांनी मला कधी अ, फरकत जाणून दिली नव्हती. राजकीय तडजोडीमध्ये थोडासा माझा बळी गेला किंवा माझ्यावर अन्याय झाला, पण दादांची विनंती, शब्द हा माझ्यासाठी शेवटचा प्रमाण असतो. म्हणून दादांनी आज विनंती केल्यावर मी आज माघार घेतली. ॲक्च्युली खरंच तसं सांगायचं म्हटलं तर लोकसभा, विधानसभा ही नेत्यांची इलेक्शन असते आणि जन जनस्वर स्थानिक स्वराज्य संस्था ही कार्यकर्त्यांची इलेक्शन असते.
वर्ष गे जो वर्षभर दहा वर्ष वीस वर्ष ज्यांना सर्वसामान्य कार्यकर्ता हा स्थानिक स्वराज्याच्या इलेक्शनसाठी आपली तयारी करतो, पण काही न्याय मिळाला नाही तर नाउमेद होतो आणि वेदना होतात. तर पण ह्या सगळ्यावर मात करून मी त्या प्रभा सुधीरदादांनी दिलेला मी जो शब्द आहे की माघार घेऊन ह्या प्रभागातील चारीची चारी सीटा निवडून आणण्यात माझा पूर्ण सहभाग असणार आहे आणि ताकदीच्या जोरावर भारतीय जनता पार्टीच्या चारी चारी सीटा मी इथे निवडून आणणार आहे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.